नमस्कार मित्रांनो, हिवाळ्याचे दिवस आहेत आणि आपण बघू शकता अ, आपला डोंबिवलीहून जो ब्रिज मानकुली येतो आणि आपण आहोत आता अ, बारकुला देव चौक भाटाळगाव, तर या ठिकाणी आहोत आणि घोणस साप आपण बघू शकता. अ, हिवाळ्याच्या सीझनमध्ये मित्रांनो हे साप रात्री फिरत असतात आणि अत्यंत विषारी असतात. आणि ही सर्व जी मंडळी आपण बघता, तर यांनी आता रात्रीचे वाजलेत पावणे बारा, तर मला आता फोन केला आणि हा साप वाचवण्यासाठी इथं बोलवलेलं आहे. तर बघूया हा साप त्या बॅगेमध्ये स्वतःहून जातो का.
इलेक्शनच्या पहिले पकडलेलं दोन करोड रुपये आहे ना ते.
तर हा साप आपण बघू शकतो, चॉकलेटी साप आणि अंगावर काळे टिपके आहेत.
त्याला धार बी आहे. पैसे दिसावणे म्हणून.
तर साप तुम्ही मारणार होते का?
नाही नाही, आम्ही सर्पमित्र आहो आम्ही.
तर बघू शकता या बॅगमध्ये हा साप. अ, तर मित्रांनो, रात्री आपण मैत्री ग्रुपमध्ये फिरत असतो किंवा जेवल्यानंतर सहज शतपावली करत असतो, तर अशा वेळेला नक्कीच आपण मोबाईलमध्ये बघत असतो आणि प- रस्त्यात म्हणजे चालताना अ, पाय वाटेत बघत नाही. तर अशा वेळेला हा नक्कीच हादसा होऊ शकतो, कारण रात्री फिरणारे हे साप आहे, अ, रसेल्स वायपर स्नेक आणि अ, मण्यार साप. तर हे रात्री फिरणारे निसर्ग साप आहेत. आपण बघू शकता या बॅगमध्ये तो साप आता आपण पॅक केलेला आहे. पण सर्वांनी काळजी घ्या आणि माझा जो यूट्यूब चॅनल आहे किंवा इन्स्टावर Sarpmitra Pravin Patil या नावाने जो I D आहे त्याला फॉलो करा. तर सर्वांचे खूप खूप आभार. आपण हा साप म न मारता एक सर्पमित्रांना फोन करून बोलवला आणि हा आपण एक साप इथं वापर अं, वाचवला. अं, परत एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. तर हा बघू शकतो मित्रांनो साप.